मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. गेलाराम मारवाडी डोळ्यांवर जाड काचांचा चष्मा चढवून समोरचे टपाल एकाग्र चित्राने चाळत होता. चर्नी रोडवरील स्वतःच्या इमारतीत तिसऱ्या माळ्यावरील आपल्या ऑफिसात तो बसला होता. गेलारामाचे वय 50 ते 70 मध्ये कुठेही बसले असते. त्याचे वजन फार फार तर 100 पौंडच भरले असते. उंची 5 फूट 2 इंच जेमतेम भरली असती. डोक्यावरती मारवाडी पगडी आणि लांब गुडघ्यापर्यंत येणारा कोट त्याने अंगामध्ये घातला होता. चेहऱ्यावरती मात्र बुद्धिमत्तेचे तेज विलसत होते. एकाएकी 2 दिवस त्याने कुठे दडी मारली होती हे त्याच्या घरातही कुणाला माहीत नव्हतं. गेलाराम एकदा घरातून बाहेर गेला की पुन्हा लवकर येईलच याची खात्री त्याच्या गड्याला नव्हती. मारवाड्याची बायको 2 वर्षांपूर्वीच मरण पावली होती. 2 मुलींची लग्ने पत्नी जिवंत असतानाच झाली होती. आता घरात होती ती एक स्वयंपाकीण. ती सकाळी येई आणि संध्याकाळी काळोख पडण्यापूर्वी निघून जाई. त्याचा मुन्ना नावाचा गडी मात्र डाराडूर झोपून आपल्या मालकाची वाट पाहत असे. गेलाराम जसा तो अचानक बेपत्ता झाला तसाच अचानक तो उगवला देखील. आयरिश पार्क जुहू येथे त्याची एक खोली आहे असे त्याच्या मुन्ना गड्याला माहीत होतं. बाकीच्या कुणालाही याची कल्पना नव्हती. एकेकाळी सिनेमात एक्स्ट्रा कामे करून झिजलेली एक सिनेतारका त्याची रखेली होती. तिला पाहताच मुन्नाने मनात म्हटले होते, तिला पाहिजे होता बुवा आणि आमच्या म्हाताऱ्याला पाहिजे होती बाई. जोडी जमली कशी हे मात्र त्याला माहीत नव्हतं. टपाल चाळता चाळता एक पांढरा लखोटा गेलाराम मारवाड्याच्या हाती आला. तो कुठून आला हे कळायला मार्ग नव्हता. त्याची घेलारामला पर्वाही नव्हती. त्याने कात्री घेऊन लखोट्याची कड कापून आतील कार्ड काढलं. ते पांढरे कार्ड पाहून त्याला काहीच अर्थबोध झाला नाही. त्याने ते कार्ड उलटसुलट करून पाहिले. त्यावर बॉलपेनने गरुडाचे चित्र काढले होते आणि मागे मजकूर लिहिलेला होता, गेलाराम यास उद्या रात्री 8 वाजेपर्यंत सुनेत्रा मानकामे हिचे 20,500 रुपये आणि व्याजाचे 10,000 रुपये तिच्या घरी पाठवून दे. तुला तुरुंगात धाडण्या इतका पुरावा माझ्याजवळ आहे.
गरुड. हा मजकूर वाचून दुसरा कुणी असता तर त्याला धक्काच बसला असता. पण घेलारामने ते कार्ड बाजूला ठेवले. शांतपणे तो इतर पत्रे पाहू लागला. सर्व गठ्ठा संपताच त्याने गरुडाच्या चित्राचे पुन्हा नीट निरीक्षण केले. शांतपणे त्याने रिसिव्हर उचलला. एक विशिष्ट नंबर फिरवला. सारंग, सारंग, तू शुद्धीत आहेस? कुणाचा गळा कापायचाय शेटजी? पलीकडून आवाज आला आणि घेलारामने ओळखले की सारंग पोचलेला आहे. सारंग घेलारामचा हुकमी एक्का होता. एखादा घोडा नाठाळपणा करू लागला की सारंग त्याला अल्पावधीत वठणीवरती आणत असे. माणूस हा आयुष्यात निदान एकतरी चूक करतोच करतो. त्यासाठी घेलारामला सारंगचा उपयोग होणार होता. समाजात मान वर करून वावरणाऱ्या सन्माननीय नागरिकांच्या जीवनातील एखादी चूक हेरायची आणि त्याला पिळून काढायचं हा त्याचा मुख्य धंदा होता. त्याच्या संघटनेत एकंदर 6 माणसे होती. 3 माणसे बदमाशात मिसळत आणि 3 माणसं वरया थरातील लोकांमध्ये मिसळत. सारंग हा फारसा घराबाहेर पडत नसे. आजपर्यंत पोलिसांशी त्याचा संबंध आला नव्हता. तसे त्याचे नाव पोलिसांच्या यादीत अग्रभागी होते, पण कोणत्याही कारणास्तव पोलीस त्याला एक दिवसही पोलीस कस्टडीत ठेवू शकले नव्हते. सारंगला वाचनाचं जबरदस्त वेड होतं. इंग्रजी माध्यमातून तो थोडाफार शिकला असल्यामुळे कायद्याची पुस्तकेही त्याने बरीच चघळली होती. कोणतेही बेकायदेशीर पाऊल उचलताना तो कायद्यातून काय पळवाट आहे हे आधी पाहत होता. त्यामुळे 6 जणांपैकी या सारंगालाच घेलाराम सर्वात जास्त पैसे देत होता. घेलारामने 6ही जणांना चांगले फ्लॅट्स वेगवेगळ्या ठिकाणी विकत घेऊन दिले होते. चौघांनाही धंदा दिला होता आणि सर्वांच्या घरी फोन होता. सारंग आणि त्याचा घरगडी मुन्ना हा त्याच्याकडे नोकरीला होता. सारंग कोणताही धंदा करू लागला तर पोलीस त्याचा संशय घेणारच होते. बद्रीप्रसाद हा रेडिओ मेकॅनिक होता. त्याचा धंदा तो कुशल कारागीर असल्यामुळे तेजीतच होता. प्रामाणिक नागरिकाप्रमाणेच तो इन्कम टॅक्सही भरत होता. टी शंकरणचे पुस्तकांचे दुकान होते, तेही तेजीत होते. तिसरा मावानी आर्किटेक्ट होता, पण त्याच्याकडे बोर्डाशिवाय काहीच नव्हते. मुंबईतील कोणत्याही इमारतीचा त्याने नकाशा काढला नव्हता. मावानी हा समाजातील श्रीमंत स्त्री पुरुषात वावरत होता. तो दिसायला अत्यंत रुबाबदार होता. भपकेबाज कपडे तो करत असे आणि दरवर्षी मोटार बदलत असे. त्याने कसे वागावे याच्या सूचना त्याला वेळोवेळी घेलारामकडून मिळत असत. बद्रीप्रसाद हा मध्यमवर्गीय कुटुंबात मिसळत असे, तर शंकरन हा उच्च मध्यम वर्गात.
तिघेही आपल्या कामामध्ये तरबेज होते. या तिघांनाही आपले काम आपण चोख केले नाही किंवा काही बदमाशी केली तर आपला मालक आपल्याला कित्येक वर्ष तुरुंगात अडकवू शकेल ह्याची कल्पना बरोबर होती. सारंग, मुन्ना आणि मावानी हे तिघे निर्ढावलेले बदमाशच होते. कल्पनेतही न मिळणारा पैसा त्यांना घेलाराम देत होता. त्यामुळे घेलारामाविरुद्ध जाण्याची त्यांची हिंमत नव्हती. घेलारामला शरीररक्षकाची कधीच गरज पडली नाही. तो स्वतःचे संरक्षण करण्यास समर्थ होता. 4 कापड मिलचा तो अधिकृत विक्रेता होता. त्या नावाखाली त्याचे हे सर्व उद्योगधंदे साळसूदपणे चालत होते. ताबडतोब कपडे करून बाहेर पड सारंग. एका हातात मद्याचा ग्लास आणि दुसऱ्या हातात रिसिव्हर घेऊन आराम खुर्चीत बसलेला सारंग या आवाजाने दचकला. काम सांगा शेठजी. मालकाचा आवाज ऐकताच तो उत्तेजित झाला होता. तुला गरुड माहीत आहे? माहीत आहे शेठजी. तू पाहिलंयस त्याला कधी? शेठजी आनंदून म्हणाले. पाहिलं नाही शेठजी मी. हातातला ग्लास रिकामा करत सारंग म्हणाला. सारंग, त्याला आज रात्रीच शोधून काढ. म्हणताय काय शेठजी? सारंग चकित होऊन म्हणाला. कितीही आपण प्यायलो तरी आपली शुद्ध हरपणार नाही याची त्याला खात्री होती. आपण प्यायलो आणि आपल्या शेठजीला चढली की काय अशी शंका त्याला आली. आज रात्री गरुडाला शोधून काढ. शेठजी, सारंग अंमळ गोंधळून म्हणाला. हं, बोल. शेठजी कडाडला. शेठजी, शाळेत शिकताना पुस्तकात मी त्याचे चित्र पाहिले होते. भगवान विष्णूचे ते वाहन आहे हेही मला माहीत आहे. सारंग कसाबसा म्हणाला आणि घेलाने कपाळावरतीच हात मारून घेतला. सारंग, तू खरोखरच शुद्धीत आहेस ना रे? मी अद्याप घेतली नाही शेठजी. मला एका बदमाशाने धमकी दिलेली आहे. त्याचे नाव आहे गरुड. तो खरा कोण आहे हे शोधून काढ. गुन्हेगारांच्या वर्तुळात तुला त्याचा ठाव ठिकाणा समजेलच. घेलाराम म्हणाला. तो माणूसच आहे ना शेठजी? सारंगने जरा साशंकतेने विचारले. तुला काय वाटतं, तुझ्यासारखाच गाढव असेल? घेलाराम कडाडला. रात्री 12ला फोन करीन शेठजी. कुठे करू? घरी. घेलारामने सांगितले आणि सारंगने रिसिव्हर खाली ठेवला. फोनकडे पाहत त्याने 4 अश्लील शिव्या हासडल्या. नंतर अन्नदात्याला अशा शिव्या देणे बरोबर नाही अशी जाणीव होताच त्याने तोंड आवरते घेतले आणि कपडे करायला सुरुवात केली. गरुडाची नजर घेलारामावरती पडलेली आहे हे सुप्रिटेंडंट चौधरींनी ओळखले होते. घेलाराम पोलिसांच्या काळ्या यादीत होताच, पण संशय आहे म्हणून घेलारामला कोणतेही प्रश्न पोलीस विचारू शकत नव्हते आणि विचारलेच तर तो थोडेच सांगणार आहे आपण गुन्हे करतोय म्हणून.
चौधरी सहसा नाउमेद होत नसत. एखाद्यावरती नजर ठेवायची म्हणजे कितीही वर्षे लोटली तरी ते काम ते चालूच ठेवीत. कितीही धूर्त बदमाश असला तरी एक ना एक दिवस तो एखादी चूक करतोच, हे त्यांचे सरळ, साधे आणि सोपे तत्वज्ञान होते. एका हुशार हवालदाराची चौधरींनी घेलारामवरती नजर ठेवण्यासाठी नेमणूक केली होती. 6 महिने होऊन गेले तरी फारसे काही घडले नव्हते. हवालदाराने जुहू येथील त्याच्या दुसऱ्या घराची माहिती देण्यापलीकडे काहीच काम केले नाही आणि ती माहिती तर चौधरींना पूर्वीपासूनच होती. हाच विचार करत चौधरी सावकाश सावकाश चालत होते. तोच त्यांची नजर रस्ता ओलांडणाऱ्या सारंगवरती पडली. त्याने त्यांना पाहिले असावे किंवा नसावेही. हाच सारंग घेलारामाचे काम करत असावा असा त्यांना संशय होता. घाईघाईने डिलाईट क्लबमध्ये शिरलेला सारंग बाहेर यायची वाट पाहत सुप्रिडंट चौधरी 1 तास उभे होते. त्यांची आणखीही 2 तास उभे राहण्याची चांगलीच तयारी होती, पण त्यांना तिष्ठत उभे करण्याचे पाप सारंग आपल्या अंगावरती घेणार नव्हता. सारंग पूर्वीच्याच घाईने क्लबच्या बाहेर पडला आणि पुन्हा रस्ता ओलांडून चालू लागला. चौधरींनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला नाही. त्याचा रोख सार्वजनिक टेलिफोनकडे आहे असे दिसताच चौधरी शांतपणे टेलिफोन बूथच्या डाव्या बाजूच्या हॉटेलात शिरले. चौधरींनी सरळ एक्सचेंजचा नंबर फिरवला. Hello, me Chaudhari, superintendent of police, 261 telephone बूथमधून phone करण्यात येत आहे. दुसऱ्या फोनचा नंबर सांगू शकाल? एक मिनिट सुप्रिटेंडंट साहेब, पलीकडून उत्तर आले. मिनिटभर चौधरी सारंग शिरलेल्या बूथकडे पाहतच राहिले आणि ऑपरेटरने नंबर सांगितला. चौधरींनी फोन खाली ठेवला तो अत्यंत समाधानाने. सारंग घेलारामलाच फोन करत होता. घेलारामच्या ऑफिसचा आणि घरचा फोन नंबर चौधरींना अगदी तोंडपाठ होता. हॅलो शेठजी, मी सारंग. हं, काय बातमी? घेलाराम कठोर आवाजात म्हणाला. गरुडाचा बऱ्याच जणांना धाक आहे. मी भल्याभल्यांची भेट घेतली, पण प्रत्यक्षात त्याला कुणी पाहिल्याचे सांगितलेले नाही. सारंग म्हणाला. तू त्याचा शोध करायला हवास. शेठजी, मी प्रयत्न करतो. कोणत्याही परिस्थितीत उद्या संध्याकाळपर्यंत त्याचा शोध लागलाच पाहिजे बघ. मी मी म्हणणारे हरलेत शेठजी. बदमाशांचा बादशाह समजणारा अली अकबर खानला देखील तो कोण आहे हे माहीत नाही. आज 2 वर्षे तो गरुडाचा शोध करत आहे. सारंग, तुझ्या शक्तीबाहेरचे काम आहे का हे? होय शेठजी. कुणालाही न घाबरणारे गरुडाचे आपल्याकडे लक्ष जाऊ नये म्हणून रोज देवाची प्रार्थना करतात. सारंग, तुला मी भरपूर पैसे देतो. हो, याचा अर्थ मी चंद्र तोडून आणावा काय? तितकं गरुडाला शोधणं कठीण आहे काय? गेलाराम म्हणाला. होय शेठजी. ठीक आहे, झोप आता, गेलाराम बोलला आणि त्याने फोन खाली ठेवला. निर्जीव फोनला 4 शिव्या हसडूनच सारंगने रिसिव्हर खाली ठेवला. याच्या पिण्याच्या कार्यक्रमाचा संपूर्ण बेरंग झाला होता.
त्याच रागात तो बूथच्या बाहेर पडला. त्याची झोपही आता उडालीच होती. डिलाईट क्लबमध्ये तास दोन तास घालवण्याचा विचार करून तो सावकाश चालू लागला. सारंग, घाई संपली वाटतं, कुणीतरी हात खांद्यावर ठेवत विचारले. छान चौधरी साहेब, तुम्ही पोलीस खातं सोडलं वाटतं. तू जिवंत आहेस तोपर्यंत तरी ती अशक्य गोष्ट आहे. हल्ली उद्योग रे काय करतोस? धूमकेतूचं संशोधन करतोय सध्या, सिगारेट पेटवत सारंग म्हणाला. सारंग, मी तुझी चौकशी सुरू केली तर ते तुला महागात पडेल हा, चौधरी अशा आवाजात म्हणाले की सारंग त्यांच्याकडे पाहतच राहिला. चौधरी साहेब दमलात. मला तुरुंगात अडकवायला एवढंही कारण पुरेल तुम्हाला. तुला या क्षणी मी अटक करू शकतो. हुद्द्याला शोभेचं बोललात बघा, सारंग कुत्सित स्वरात म्हणाला. सारंग, त्या हॉटेलात बसू चला, पण बिल मी देणार नाही. चौधरी काहीच बोलले नाहीत. ते सरळ हॉटेलात शिरले. सारंग, तू मूर्ख आहेस. आभारी आहे साहेब तुमचा. आताही तुझ्या घरची झडती घेतली तर किमान 6 महिने तू तुरुंगाची हवा खाशील बघ, चौधरी शांतपणे पाईप पेटवत म्हणाले. खरं आहे ते. माझ्या घरी परदेशी दारूचा साठा आहे, सारंग म्हणाला. मला माहीत आहे ते, पण तुम्ही तितक्या खालच्या पातळीवरती येणार नाही. वेळ आली तर त्याही खाली येईन मी, चौधरी म्हणाले. तुम्हाला माझ्याकडून काय हो हवंय साहेब? अखेर सारंग शेपटी घालून म्हणाला. तू हल्ली कुणाचं काम करतोयस? बेकार आहे साहेब. महिना 1000 ते 1500 रुपये बेकार माणूस खर्च करू शकतो. पूर्वीची कमाई संपले कुठे अजून? नीट विचार करून उत्तर दे, चौधरींनी त्याला दटावले. खरंच मी बेकार आहे साहेब. तूर्त मी कामाच्या शोधात आहे. फार तर आणखी एक महिना मी बसून खाऊ शकेन कितपत. आणि त्याच वेळी चौधरी सावध झाले. ते सारंगला विचारणार होते, गेलारामचा आणि तुझा काय संबंध? आणि या एकाच प्रश्नाने तो सावध होणार होता. गेलारामलाही सावध करणार होता. ठीक आहे सारंग, तू आता जाऊ शकतोस. ते उठत म्हणाले की कधी तुला पोलिसांना मदत करण्याची बुद्धी झालीस तर मला जरूर फोन कर. अगदी नक्की साहेब, तुमच्यासाठी थोडंफार जागरण करेन, तो म्हणाला आणि काहीही न बोलता चौधरी तेथून निघून गेले.